Sanjay Raut म्हणजे नातखोळा माणूस. भल्या भल्यानी शेपूट घातल्यानंतर सुद्धा मोदी आणि अमित शहा यांना थेटपणे अंगावर घेण्याची हिंमत दाखवली ती म्हणजे फक्त Sanjay Raut यांनी. आणि अतिशय अवघड परिस्थितीमध्ये सुद्धा udhav Thackeray यांची त्यांनी अजूनही साथ सोडली नाही. त्यामुळे काल थेट पत्रकार परिषद घेता घेताच त्यांनी थेट नाशिकमधील भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्षालाच फोडलं. या व्हिडिओची बरीच चर्चा सोशल मीडियावर होत आहे.
अध्यक्ष योगेश बर्डे पाटील. नहीं, आज नाशिक जिला भारतीय जनता पार्टी के युवा मोर्चा के प्रमुख है योगेश बर्डे पाटिल. शिवसेना में, शिवसेना परिवार में उनका स्वागत किया है, प्रवेश किया. आज शिवसैनिक बन गए.
भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची गेली 25 वर्ष युती होती आणि एक कुटुंब म्हणून दोन्ही पक्ष त्या ठिकाणी एकत्र नांदत होते. परंतु ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने शिवसेनेची तोडफोड केली आणि एक हिंदू हृदय सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंनी जे हिंदुत्व या ठिकाणी महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनावरती रुजवलं होतं आणि त्यालाच कुठंतरी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने छेद देण्याचा प्रयत्न केला आणि त्या ठिकाणी आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचं त्या ठिकाणी शिवसेना नावापासून ते चिन्हापासून त्या ठिकाणी सगळं हिरावून घेण्याचं त्या ठिकाणी काम भारतीय जनता पार्टीने केलं.
अध्यक्ष योगेश बर्डे पाटील. नहीं, आज नाशिक जिला भारतीय जनता पार्टी के युवा मोर्चा के प्रमुख है योगेश बर्डे पाटिल. शिवसेना में, शिवसेना परिवार में उनका स्वागत किया है, प्रवेश किया. आज शिवसैनिक बन गए.